एक म्हणजे सांगली महानगरपालिकेमार्फत घरपट्टी दरात जवळपास तिप्पट अवास्तव वाढ करण्यात आली आहे. अध्यक्ष महोदय, सदरची वाढ ही अन्यायकारक आहे, त्यामुळे ती रद्द करण्यात येऊन सांगली महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना दिलासा देण्याचे निर्देश शासनाने द्यावेत. फार प्रचंड मोठी घरपट्टीची वाढ झाल्यामुळे लोक हवालदिल झालेली आहेत आणि 3-4 साली यापूर्वी घरपट्टी वाढ झालेली ती कोणत्याही बेसिसवर नव्हती, किंबहुना महापालिकेने त्याला मान्यता न देताच त्याची जाहीर वाढ करण्यात आलेली होती. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ही जी घरपट्टी सांगली महापालिकेत वाढलेली आहे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत, त्याच्यात त्याला स्थगिती द्यावी शासनाने आणि संबंधितांची बैठक बोलवावी अशी विनंती मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना करतो. आणखीन एक आहे
दादा, ते आपलं मला वाटतं आपण मांडलेल्या माहितीबद्दल उत्तर, माहिती ते माहितीवरती स्पष्टीकरण देत आहेत.
अर्धा. ओके ओके.
माननीय अध्यक्ष महोदय, 10 दिवसापूर्वी महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधींबरोबर झालेल्या बैठकीमध्ये त्याला ऑलरेडी स्थगिती दिली आहे. एक 2 अधिकाऱ्यांची समिती नेमली आहे आणि त्या समितीचा अहवाल येईपर्यंत कुठलीही वाढीव, आता ज्यांच्यामध्ये वाढ नाही आहे आणि त्यांना भरायचे तो भाग वेगळा, कुठलीही वाढीव घरपट्टी वसूल करू नये असे आदेश दिले आहेत. 2 जणांची समिती काम करते आहे आणि मला असं वाटतं की त्याचा रिपोर्ट तयार झाल्यानंतर आपण एकदा बसू.
आणखीन एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. अध्यक्ष महोदय, पश्चिम रेल्वे मार्फत जोगेश्वरी पूर्व AT येथील रेल्वेच्या जागेवर असलेली झोपडपट्टी हटवण्याची कारवाई आज करण्यात येते. अध्यक्ष महोदय, झोपडपट्टी सदरची जवळपास 50-60 वर्षापासून त्या जागेवर आहे. अशा अनेक झोपडपट्टीधारक पश्चिम रेल्वेच्या जागेत आहेत. या संदर्भात पुनर्वसनाचे एक ठोस धोरण राज्य सरकारने ठरवून तेथील नागरिकांचे संसार उघड्यावर येण्यापासून थांबवावेत आणि त्यासाठी शासनाला मी विनंती करतो की अशा स्वरूपाने आज पश्चिम रेल्वे मार्फत जोगेश्वरी पूर्व AT इथं जी निष्कासन करण्याचं काम चालू करतायत ते त्वरित थांबवावं.